नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमित पाटील. आज दिनांक 25 जुलै 2025. आपण आपल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहे मित्रांनो. 2 एकरचा प्लॉट आहे आणि आपण यामध्ये पांढऱ्या फुलाचे वाण लावलं आहे मित्रांनो. बुस्टरच्या बॅग होत्या मित्रांनो 1135, 1135 एक आहे आणि एक हुतुतू त्यांची नवीन एक रिसर्च व्हेरायटी आहे. तर आपण ह्या दोन बॅगा 2 एकरमध्ये 25-25 किलोची बॅग आहे मित्रांनो. तर त्या दोन बॅग आणि तूर BDN 716 लाल तूर आपण लावलेली आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो, आतापर्यंतच्या नियोजनामध्ये आपण यामध्ये पेरणी केल्यानंतर लगेच उगवणपूर्व तणनाशक मारलेलं आहे, जे की स्ट्रॉंग आर्म आणि वेगवेगळ्या नावाने आपल्या इथे आहे. तर आपण बुस्टरचंच स्ट्रॉंग आर्म मारलं होतं, सॉरी बुस्टरचं अमोनी मारलं होतं. त्याची एकरी एक पुडी म्हणजे एक पुडी 300 रुपयाची होती मित्रांनो. तर खूप चांगल्या प्रकारे त्याचे रिझल्ट आहे मित्रांनो. फक्त ओलाव्यात आपल्याला ते मारावं लागते आणि 72 तासाच्या आत म्हणजे पेरणी झाल्यानंतर 72 तासाच्या आत आपल्याला ते मारावं लागते. तर आधी मला पण विश्वास नव्हता की चांगले रिझल्ट देईल की काय, तर पण खूप चांगला रिझल्ट त्याचा मिळाला मित्रांनो. तर त्यानंतर आपल्याला तणनाशक वगैरे मारायची काही आवश्यकता पडली नाही. आपण फक्त यामध्ये ते उगवणपूर्व तणनाशक अमोनी 300 रुपयाची पुडी आपण म्हणजे 2 पुड्या आणल्या होत्या, तर 600 रुपये तो खर्च. आणि त्यानंतर आता एक आपण डवऱ्याचा फेर मारलेला आहे मित्रांनो, म्हणजेच बैलाच्या सहाय्याने आपण ते हे करतो, तण नियंत्रण करतो, कदाचित कुठे कोडपणी म्हणतात. तर ते झाल्यानंतर आपण एक मित्रांनो फवारा घेतलेला आहे. सुरुवातीच्या स्टेजमध्ये थोडी अळी दिसत होती आणि पानं हे झाले होते, पानं थोडे कातरले होते. आता पण दिसत आहे मित्रांनो, पण अळी सध्या दिसत नाही आहे. पण आपण कापसाच्या प्लॉटमध्ये होतो त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे रोज पाऊस सुरू आहे मित्रांनो, त्या कारणाने <clears throat> खूप चांगल्या प्रकारे सोयाबीन दिसत आहे. सोयाबीन खूप चांगल्या स्टेजमध्ये आहे. हे मित्रांनो, <clears throat> या सोयाबीनमध्ये मला भरपूर फांद्या दिसत आहे. हे याला जागा जशी मिळाली, आता बघू शकता, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे आता जागा आहे थोडी, तर हे झाड बघू शकता मित्रांनो, याला फांद्या बघा मित्रांनो, झाड खूप स्ट्रॉंग आहे. हे बघू शकता मित्रांनो, ही फांदी आहे, ही फांदी आहे, आणखी ही फांदी आहे. इकडे फांद्या करत आहे मित्रांनो, ही फांदी आहे, ही पण फांदी आहे, आणखी अजून वाढत आहे मित्रांनो. तर आपण फवारा मारला मित्रांनो, त्याचा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. आपण यामध्ये पण खूप स्वस्तात फवारा मारला आणि रिझल्ट खूप छान आले. फवाऱ्यामध्ये आपण एक कीटकनाशक बूस्टरचंच घेतलेलं आहे, रेज नावाचं. ते आपण 200 ml use केलेलं आहे मित्रांनो. एका पंपाला 20 ते 25 ml use केलेला आहे, ज्यामध्ये कंटेंट थायमिथॅक्झॉन प्लस लॅम्बडा सायहॅलोथ्रीन हे दोन घटक आहे मित्रांनो कीटकनाशकमध्ये. आणि सिंपल एक 19-19चा पुडा, म्हणजे तो 150 रुपयाचा पुडा झाला. आणि एक आपण टॉनिक यूज केलेला आहे मित्रांनो, बूस्टर कंपनीचंच रिफ्रेश, तर ते जवळपास अर्धा लिटर आपण यूज केलेला आहे. एका टाकीमध्ये 50 ml आणि 19-19चा पुडा 75 ते 100 ग्रॅम ते यूज केलेला आहे. आणि आपलं कीटकनाशक झालं ते जवळपास 20 ml, 20 ते 25 ml टाकू शकता तुम्ही. तर त्यामुळे सुरुवातीचे आपलं खोडकिडा वगैरे कंट्रोल होते आणि जे छोटी मोठी अळी असली ते पण खूप चांगल्या प्रमाणे कंट्रोल होते. तर आपण रिझल्ट बघू शकता मित्रांनो. सध्या तरी आपल्याला याला लावून आज कंप्लीट 30 दिवस झाले, म्हणजे एक महिना झाला. आपली हे 25 जूनची लागवड आहे. एका महिन्याच्या हिशोबाने खूप चांगली वाढ दिसत आहे. आता आपण सायंकाळचे 7 वाजत आहे मित्रांनो, 6:56 झालेले आहे, बघू शकता 7 वाजलेले आहे. त्या कारणाने आपल्याला तेवढं क्लिअर दिसत नसेल व्हिडिओमध्ये, पण खूप चांगली वाढ आहे मित्रांनो. आणि याचे पानं पण खूप मोठे मोठे आहे. आपण जे फुले दुर्वा वगैरे व्हेरायटी बघतो फुलेची, तर त्यामध्ये त्यांनी कदाचित क्रॉस केलेला आहे असं मला वाटत आहे मित्रांनो. अळी दिसत आहे, बघू शकता तुम्ही, छोटी अळी आहे मित्रांनो. एक साध्या कीटकनाशकाने कंट्रोल होऊन जाईल. एक आपण फवारा आता लगेच घेणार आहोत. आता इकडे 2-3 दिवस झाले आलो नव्हतो, तर आपण नेक्स्ट फवाऱ्याचा पण व्हिडिओ बनवू. खूप स्वस्तात आपण औषध मारतो मित्रांनो आणि चांगले रिझल्ट घेतो.
चांगल्या कंपनीचं स्वस्तामध्ये आपण <clears throat> खूप म्हणजे फवाऱ्याचा खूप खर्च कमी करतो. तर दुसऱ्या फवाऱ्याचा जर आपण अपडेट देऊच, पण तुमचा जर दुसरा फवारा असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता, त्याचं पण तुम्हाला माहिती दिल्या जाईल. आणि एक आहे मित्रांनो, तूर दाखवत आहे. तुरीची वाढ मित्रांनो, हे आपल्याला इकडे जंगल एरियाच आहे, म्हणजे शेत आपलं हे लास्टला असल्यासारखं आहे. तर इकडे रानडुकरांचा खूप खूप त्रास आहे मित्रांनो. त्या कारणाने सुरुवातीलाच 8 दिवसामध्ये खूप त्यांनी उकरू उकरू खाल्ली होती पेरल्यानंतरच. त्यानंतर आपण तार कंपाऊंड वगैरे घेतलं, त्यानंतर कंट्रोल केलं आपण. त्यानंतर सरत्याच्या साहाय्याने डोबून घेतली होती, परंतु त्याची हाईट आता कमी जास्त आहे, बघू शकता. तूर पण चांगल्या प्रकारे आता हे करत आहे, वाढ होत आहे. पाण्याचीच आवश्यकता होती मित्रांनो. पाण्यामुळे पिकं खूप खूप चांगल्या प्रमाणात आता टवटवीत दिसत आहे. तर तुरीचे आपण शेंडे खुडणी करणार होतो, आपण शेंडे कापणी, पण सध्या कमी जास्त दिसत आहे तूर. तर आपण जवळपास आता 15 ते 20 दिवसानंतर म्हणू शकतो किंवा तुरीच्या हाईटनुसार आपण दोनदा तरी खुडणी करणार आहोत मित्रांनो, आपण शेंडे खुडणी करणार आहोत. त्यामुळे तुरीच्या फांद्यात वाढ होते आणि आपल्या फांद्या वाढल्या म्हणजे ऑटोमॅटिक शेंगाचं प्रमाण वाढते. तर ते नियोजन आपण पुढे सांगूच. तर आतापर्यंत या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, आपण आपलं नियोजन सांगितलं आहे मित्रांनो. तुम्हाला माहिती आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करू शकता. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबू मित्रांनो, धन्यवाद. माहिती आवडत असल्यास मित्रांनो सबस्क्राईब करू शकता. Thank you.